मना सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे। रघुनायका वीण बोलो नको हो, सदा मानसी तो निजध्यास राहो। फार सुंदर चिंतन समर्थ म्हणतायत. त्या चिंतनामध्ये एकदा आपल्याला गोडी लागली, त्या चिंतनाची आपल्याला एकदा सवय लागली. पहा, मनाला तुम्ही ज्या गोष्टींची सवय लावता, मग तिथे वयाचं बंधन असतं का? तर नाही. मनाला जी सवय लागेल, मनाला ज्या सवयीतून मन जाईल, ते मन स्वीकारतं आणि ते मन त्याप्रमाणे कार्य करतं. मग मनाला कोणती कशी सवय लावायची, किती लावायची, कोणत्या प्रकाराने लावायची, हे कोणी ठरवायचं? मनानेच ठरवायचं. म्हणून मन हा विषयच असा आहे की ज्या मनाच्या माध्यमातून परमार्थ आहे, जिथे मन कार्यरत आहे आणि त्या कार्यरत असणाऱ्या मनाला फक्त ते करत असलेल्या कार्यापासून परावृत्त करायचं आहे आणि आपल्याला जे गरजेचं आहे ते त्याच्याकडून कार्य करून घ्यायचं आहे. समर्थांनी आधीच्या श्लोकामध्ये खूप सुंदर सांगितले की नाही, ते असं म्हणतात की बहुता परिहेची आता धरावी. खूप विषय आहेत, खूप जगामध्ये अनेक मार्ग आहेत, अनेक प्रकारच्या साधना आहेत. हटयोग आहे, योगसिद्धी आहे, भक्ती सामर्थ्य आहे, शक्ती सामर्थ्य आहे, ज्ञानयोग आहे, सगळ्या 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 शक्ती आहेत. या जगामध्ये, या सृष्टीमध्ये अनेक प्रकारच्या कला भगवंताने निर्माण केलेल्या आहेत. त्या कलेच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला जाता येतात. अनेक प्रकारची साधनं आहेत, अनेक प्रकारचे मार्ग आहेत. आता प्रत्येकाने जर असं ठरवलं की आम्ही सगळे एकाच मार्गाने जाऊ, तर तसं असत नाही. म्हणून प्रत्येकाचा पिंड, प्रत्येकाचा स्वभाव आणि प्रत्येकाची कार्य करण्याची प्रवृत्ती भिन्न भिन्न असते. नेहमी मी सांगत असतो, एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये, खरं तर एका कुटुंबातले लोक आहेत ना, सगळे एका विचाराचे असायला पाहिजे की नाही? एका आईच्या पोटी दोन मुलं जन्माला आलेली आहेत, त्यांचे त्यांचे तरी किमान एक विचार असायला पाहिजेत की नाही? असं असत नाही. ती मुलं जन्माला आल्यानंतर त्यांच्या त्यांच्या पिंडाप्रमाणे त्यांचे त्यांचे विषय वेगवेगळे असतात. सगळेच काही वाईट असतात, सगळेच चांगले असतात असं नाही. फक्त मला एवढं सांगायचं आहे की प्रत्येकाची भिन्नता ही त्याच्याजवळ आपल्याला पाहायला मिळते. या श्लोकामध्ये समर्थांनी असं सांगितलं की मना सज्जना एक जीवी धरावे. तू जीवाच्या ठिकाणी, खरं तर परमात्म्याचा अंश हा जीवात्मा जेव्हा तो प्रगट झाला, जो व्यक्त झाला, आणि त्याच्यामध्ये तुला काय निश्चित करायचंय, त्याच्यामध्ये तुला कोणत्या मार्गाने जायचंय, त्याच्यामध्ये तुला कशा प्रकारानं त्या ईश्वरापर्यंत जायचं आहे, तर जनी आपुले हित तुवा करावे. आता माझं हित कशात आहे, माझं कल्याण कशात आहे? मला तर नेहमी असं वाटतं की मला कळतं, मला म्हणजे मला नव्हे, सगळ्यांना कळतं आपलं हित कशात आहे, आपलं कल्याण कशात आहे. पण काय झालंय की डोळ्यावरती कशी एक झापड आलेली असते बघा, जशी ती ग्लानी आलेली असते, अज्ञानाचं आवरण असतं. खरं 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 जे असतं ना, ते आतमध्ये आपल्याला खरं माहिती असतं की मला माझं कल्याण कशात आहे, पण मला ते स्वीकारण्याची तयारी माझी असत नाही. हा मोठा प्रॉब्लेम आहे, मोठी अडचण आहे ही, आणि ती अडचण लक्षात घेतली पाहिजे. कल्याणाचे मार्ग अनेक आहेत, पण या मार्गाने गेलं तर खरं कल्याण आहे, या मार्गाने गेलं तर कल्याण नाहीये. पण या मार्गाने गेलं तर मला सुख आहे, मला त्रास नाहीये, मला व्याप नाहीये, मला मान सन्मान आहे, मला या ठिकाणी फार मोठा लौकिक आहे. अशा ठिकाणी माणसं धावत सुटतात, पण तो खरा कल्याणाचा मार्ग असत नाही. आणि हे त्या माणसाला, त्या व्यक्तीला, त्याच्या जीवाला हे माहिती असतं, त्याच्या मनाला चांगलं माहिती असतं की हे माझ्या खरं कल्याणाचं नाहीये, पण मला करावं लागतंय, मी ते करत असतो. इथे समर्थांचा हाच चिंतनाचा विषय आहे की हे जीवा, तू रामाच्या ठिकाणी का नाही वास करत? हा रामाच्या ठिकाणी वास करण्यामध्ये तुला त्या ठिकाणी तुला वृत्तीला कदाचित असं असेल, असं वाटेल तुला की मला काय मिळतंय त्याच्यातून, काय आनंद मिळणार आहे, मला कशाची प्राप्ती होणार आहे? काही नाही. मनाचे श्लोक बघितले, त्याची फलश्रुती तर आपल्याला पुढे बघायचीच आहे. मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती, चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्य अंगी, ही त्याची फलश्रुती आहे. मग हे केल्याने मला काय मिळणार आहे? हा जो वृत्तीचा स्वभाव आहे, हा वृत्तीचा स्वभाव आपल्याला कुठेतरी दूर करता आला पाहिजे, त्याच्यापासून आपल्याला अलिप्त राहता आला पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, जनी आपुले हित तुवा करावे, तुलाच हित करायचंय. अनेक जण असतील तुझं कल्याण करणारे, संत सद्गुरू सोडून अशा अनेक व्यक्ती असतील, असे अनेक काही लोक असतील, तुला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की हा माझा कल्याण करणार आहे, पण भगवंताशिवाय, सद्गुरूंच्या शिवाय आणि संतांच्या शिवाय खरा शाश्वत कल्याणाचा मार्ग तुला कुणीही दाखवणार नाही.
जेव्हा अशी एक वेळ येते, दाखवेल कोणी, दाखवणार नाही असं नाही, ज्याला काही ज्ञानी आहेत असे दाखवणारे मार्ग, पण एका त्या विशिष्ट टप्प्यापर्यंतच ते घेऊन जातील तुला, त्यांच्या गादीपर्यंत घेऊन जातील, त्याच्या पुढे म्हणतील आता तुझं तू बघ काय असेल ते. म्हणून आपलं हित आपल्यालाच करायचं आहे, आपल्या जीवाचं हित आपल्याला साधायचं आहे. म्हणून जनी आपुले हित तुवा करावे, रघुनायकावीण बोलो नको. रघुनायकाशिवाय, रामाशिवाय, त्या चित शक्तीशिवाय, त्या सामर्थ्याशिवाय, त्या सामर्थ्य संपन्न रामाशिवाय तू अन्य कोणत्याही गोष्टीमध्ये बोलण्यामध्ये वेळ घालू नकोस, कारण बोलणं हे मिथ्या असतं. म्हणून मी नेहमी सांगतो की दोन माणसं फार कंटाळवाणी असतात, जे बोलताना कधीच थांबत नाहीत ते एक, आणि सांगूनही ऐकत नाही ते दुसरं. एकदा बोलायची माणसाला सवय झाली ना की माणूस बोलतच राहतो, त्या सवयीचा तो परिणाम असतो. एखाद्या स्टेजवर मोठा कार्यक्रम चाललेला आहे, साऊंड सिस्टीम एकदम अशी भारी जी आहे, छान एको येतोय, मस्त एकदम हजारोनी लोक समाज समोर बसलेला आहे. याला सारखं आतून वाटतं की मला कधी माईक मिळेल माझ्या हातामध्ये, मला कधी बोलता येईल, मला कधी बोलता येईल. ज्यांना काम करण्याची कमीत कमी इच्छा असते ते माणसं बोलण्यामध्ये जास्त वेळ घालवतात. ज्यांना खरं काम करायचं असतं ते बोलण्यापासून थोडे दूर असतात, त्यांना बोलून त्या ठिकाणी त्यांचा वेळ वाया घालवायचा नसतो. याचा अर्थ असा सरसकट माणसं बोलणारी कामं करत नाहीत किंवा करत नसतात असं मला म्हणायचं नाही, पण बोलण्या हा एक माणसाचा स्वभाव आहे, त्याची एक वृत्ती आहे आणि त्या वृत्तीपणे तो काम करत असतो. म्हणून राघवाशिवाय, रघोत्तमाशिवाय, प्रभू रामचंद्रांच्या शिवाय, कारण बोलणं हे असं असतं की सगळ्यात शक्ती आपली जर कुठे खर्च होत असेल, कुठे आपल्या शक्तीचा सर्वात मोठा क्षय होत असेल तर तो बोलण्यानं होत असतो. म्हणून मौन साधना ही त्याच्यासाठी सांगितलेली आहे. विषय वेगळा आहे, पण मौनानं काय होतं की जेवढा तुमच्या वाणीवरती तुमचा कंट्रोल येतो, तुमच्या बोलण्यावरती नियंत्रण येतं, तुमची शक्ती आहे तशी शिल्लक राहते. म्हणून समर्थ म्हणतात रघुनायका वीण बोलो नको हो आणि सदा मानसी तो निजध्यास राहो. सतत अखंडपणानं निज ध्यास म्हणजे निज म्हणजे जवळ, त्याच्या सान्निध्यात, त्याच्या सहवासात. मी भगवंताच्या सहवासात आहे, मी भगवंताच्या चरणापाशी आहे, मी भगवंताच्या अखंड अनुसंधानात आहे, मी भगवंताच्या चरणाची सेवा करतो आहे, मी त्याच्या अनुसंधानात राहणं हे साधकाचं प्रमुख कर्तव्य असतं, आद्य कर्तव्य असतं. म्हणून समर्थांनी असं म्हटलंय की सदा मानसी तो निजध्यास राहो. सतत अखंडपणानं तो निजध्यास म्हणजे रामाचा अखंडपणानं निजध्यास अंतःकरणामध्ये राहावा असं समर्थांना या श्लोकातून सांगायचं आहे.